जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जोतिबा डोंगर येथे नामदार नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईनवर जोतिबा प्राधिकरण शुभारंभ आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण आणि PIU Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण करण्यात आलं. जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज जोतिबा डोंगरावर तोरणाईकडा परिसरात आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण आणि PIU Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात आला. जोतिबा डोंगराच्या संवर्धनासाठी 10,000 देशी वनाच्या वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यानंतर दख्खन केदारण्य निर्मिती आणि ज्योतिर्लिंग क्षेत्र बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरण शुभारंभ सोहळा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आला. या सोहळ्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ यांनी ऑनलाईन उपस्थित राहून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की वृक्षारोपण हे पर्यावरणासाठी आनंदाची आणि समाधानाची बाब असून ऊस उत्पादकांनी बांबूची लागवड केल्यास ऊसाचा दर एवढाच बांबूलाही दर मिळणार आहे. त्यामुळे भारत देश कार्बन न्यूट्रल देश होईल असा विश्वास गडकरी यांनी व्यक्त केला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की निसर्गाचं संवर्धन केल्यास, निसर्गाची सेवा केल्यास देवापुढे नमस्कार पोहोचू शकतो. जोतिबा डोंगरावर देवराई निर्मिती करण्यासाठी मी सदैव आपल्या पाठीशी उभा राहीन असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना आमदार विनय कोरे म्हणाले की जोतिबा डोंगरावर त्याभोवती केदार विजय ग्रंथामध्ये उल्लेख केलेल्या 42 प्रकारच्या 10,000 झाडांचं या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येत असून तोरणागडा इतका येथे केदार अरण्य साकारण्यात येत असल्याचं डॉक्टर विनय कोरे यांनी सांगितलं. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे महाव्यवस्थापक संजय कदम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, प्रांताधिकारी समीर शिंगटे, गोकुळ दूध संघाचे संचालक अमरसिंह पाटील, करणसिंह गायकवाड यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
दख्खन केदारांचा अधिवास ज्या जोतिबा डोंगरावर आहे आणि ज्या काळामध्ये जे अरण्य होतं, ज्याला केदार वन म्हणू शकतो आपण किंवा केदारनाथ ज्या अरण्यात राहायचे ते अरण्य, असं दख्खन केदारण्य हा संकल्प प्राधिकरणातल्या विकासाचा पहिला संकल्प म्हणून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आज साकारायचा आपण प्रयत्न केला आहे. आज पहिल्या टप्प्यात नॅशनल हायवेच्या वतीनं 10,000 झाडं आणि तीसुद्धा अशी तुम्ही बघताय ही सगळी 6-7 वर्षाची आणि जवळजवळ 10, 12, 15 फुटापर्यंत वाढलेली अशी झाडं नर्सरीतली आणून या उपक्रमाची सुरुवात ह्या ठिकाणी होते. आणि हा उपक्रम करत असताना ज्याचा उल्लेख मगाशी कार्यक्रमात आम्ही सगळ्यांनी केला की केदार विजय ग्रंथामध्ये या डोंगराच्या वर्णनामध्ये ज्या झाडांचा उल्लेख आहे त्या सगळ्या झाडांचा या देवराई, ज्याला देवेंद्रजी आता म्हटले, अशा देवराईमध्ये समावेश करायचा आपण प्रयत्न केला आहे. आणि ज्याला एक शास्त्रोक्त विकासाच्या संकल्पनेला हाताशी धरून म्हणजे अनेक गोष्टी आहेत की आता एक कड्याचा परिसर आहे, आता ह्याच्या पुढं जर आपण गेलो तर तिथं प्रचंड वारं असतं. जे आता आपण उभा राहिलो पण काही ठिकाणी वारं ज्या वेळेला सुटतं त्यावेळेला उभा राहता पण येत नाही. त्यामुळं अनेक झुडूपवर्गीयसुद्धा वर्णन त्यामध्ये आलेलं आहे. करवंदाच्या जशा जाळ्या आहेत, कारवीसारखं एखादं झुडूपवर्गीय झाड आहे किंवा बोरीसारखं आहे की ज्या ह्या कड्याच्या संवर्धनासाठी पण त्याचा उपयोग होतो आणि आतल्या असणाऱ्या झाडांचं वाऱ्यापासून होणारं एक तटबंदीचं संरक्षण म्हणून सुद्धा त्याचा उपयोग होतो. काही ठिकाणी बांबू आहे. ही जी काही नैसर्गिक बलस्थानं होती या सगळ्या आदिवासाची, ती कुठंतरी आपण काळाच्या ओघात कमी करत गेलो आणि म्हणून ह्यामध्ये याचा आपण समाविष्ट केला आहे. आणि आध्यात्मिकदृष्ट्या लोकांना शक्ती देणारी, ज्याचा मगाशी वायंगणकर सांगत होते की 26 वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आध्यात्मिक वनांच्या संकल्पना आहेत. म्हणजे आता एक नंदनवन हा जो शब्द आहे, म्हणजे नंद हा संस्कृत शब्द आहे आणि ते आनंद हा त्याचा अर्थ होतो मराठीत. नंदचा अर्थ आनंद, तर आनंद देणारं वन हे नंदनवन म्हणून त्या ठिकाणी. ते काय आहे, त्यात कुठली झाडं आहेत, ती का आनंद देतात, मग ते ऑक्सिजन जास्त देतात म्हणून आनंद होतो का, किंवा दिसायला सुंदर असतात म्हणून माणूस हे होतो, म्हणजे त्याचे वेगळे वेगळे परत विचार करेल तसे अर्थ आहेत. किंवा नक्षत्र गार्डन नावाची एक संकल्पना आहे, जी आपली जेवढी सगळी 27 नक्षत्र आहेत त्या 27 नक्षत्रांचं रिप्रेझेंटेशन, किंवा सप्तऋषी जे आपले आहेत की ज्याच्यापूर्ण ह्या सगळा आपला हिंदू शास्त्राप्रमाणे जी कुळा म्हणजे प्रत्येकाचं जे हे म्हणतो आपण गण, तर त्या सप्तऋषींचं प्रेझेंटेशन करणारे आहेत. जैन धर्मात आता ते 24 तीर्थंकार आहेत, तर त्यांचं ते 24 तीर्थंकारांच्या रिप्रेझेंटेशन करणारी त्रिवेणी म्हणून काय आहे, पंचवटी ही जी संकल्पना आहे, जे रामांचा अधिवास ज्या ठिकाणी झाला, ही सुद्धा निसर्गाचं आणि अध्यात्माचं सांगड कशी घातली गेली आणि त्याचा एकमेकाला पूरक विकासाच्या संकल्पनेत, उन्नतीच्या संकल्पनेत कसा उपयोग करून घेतला, ह्याचं खरं तर ते एक उदाहरण आहे. आता आज तसा फार वेळ नव्हता त्यामुळे सविस्तर ते सगळं बोलता आलं नाही, पण तो प्रकल्प ह्या ठिकाणी आपल्याला राबवायचा आहे. म्हणजे काही आपण मेडिटेशन सेंटर या ठिकाणी करतोय, योगा सेंटर करतोय, आयुर्वेदाचे उपचार करणारी काही प्रणाली ह्या सगळ्या वनराईचा वापर करून देवराईचा, ह्या म्हणजे जे 23 गावं आणि हा एवढा मोठा सगळा परिसराचा जो विचार आहे त्यामध्ये अशा अनेक संकल्पना दडलेल्या आहेत. आता बघूया ज्योतिबाच्या मनात जे असेल ते चांगल्या पद्धतीनं पुरं होत जाईल असा विश्वास घेऊन आम्ही निघालो.